Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे पदवीधारक विद्यार्थी आहे त्या सर्व पदवीधारक विद्यार्थ्यांकरिता आपण हा व्हिडिओ बनवतो आहे आणि शासनाच्या माध्यमातून असणाऱ्या जे काही योजना आहे, ज्या योजनातून तुम्हाला स्वतः प्रशिक्षण घेऊन त्यात शासन त्या मोबदल्यात तुम्हाला विद्यावेतन देणार आहे आणि ते विद्यावेतन आपल्या उपयोगी पडणार आहे. सोबतच आपला त्या ठिकाणी अभ्यास सुद्धा होऊन जाणार आहे आणि जर पोलीस भरती करत असेल तर त्याचा सुद्धा आपल्या त्या ठिकाणी अभ्यास होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पदवीच्या संदर्भात जे काही पदवीधारक विद्यार्थी आहेत त्यांना कोणत्या कोणत्या योजनेचा लाभ घेता येते, कोणत्या परीक्षेचा त्यांना पूर्व प्रशिक्षण घेता येणार आहे आणि त्यात विद्यावेतन किती असणार आहे या संदर्भात हा व्हिडिओ बनवतो आहे आणि कोणत्या प्रवर्गातील ते विद्यार्थी आहेत आणि फॉर्म कसा भरायचा आहे आणि फॉर्मची लास्ट डेट कधी असणार आहे या सर्व प्रश्नांची उत्तरं या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पहिल्यांदा या चॅनलला आले असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असेल ते अपडेट आपल्याला या आपल्या चॅनलवरती कायमस्वरूपी मिळत जाईल. आपल्या सर्वांना माहिती आहे की जे जाती प्रवर्ग आपला आहे, मग ते OBC असो, NT असो, VJNT असो किंवा SBSC असो, या चारही प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरिता महाज्योती नावाची संस्था ही प्रशिक्षणासाठी काम करत असते. मग हे महाज्योतीचे प्रशिक्षण जे आहे त्यात वेगवेगळे जे प्रशिक्षण आहेत ते कोणते आहेत तर ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. आणि कॉमन जे प्रशिक्षण आहे हे सर्वांसाठी कॉमन प्रशिक्षणासाठी एक CET एक परीक्षा आता या वर्षीपासून घेतली जाणार आहे आणि त्याचे जे फॉर्म आहेत ते फॉर्म मात्र आता सुटलेले आहेत. मग फॉर्म कधीपासून सुटलेले आहे तर 1 तारखेपासून फॉर्म सुरू झालेले आहे, 1 ऑगस्ट पासून सुरू झालेले आहेत आणि त्याची शेवटची तारीख ही 20 ऑगस्ट असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर फॉर्म कशासाठी भरणं गरजेचं आहे, कोणत्या परीक्षेसाठी आपल्याला भरता येणार आहे आणि पदवीधारक विद्यार्थ्यांसाठीचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे की MES Maharashtra engineering services जे विद्यार्थी मेकॅनिकल, सिव्हिल आणि इलेक्ट्रिकल या प्रवर्ग म्हणजे ही जी ब्रँच आहे या ब्रँच मधून ज्यांनी डिग्री केलेली आहे असे विद्यार्थी महाराष्ट्र इंजिनिअरिंग सेवा सर्व्हिस जे आहे त्याच्यासाठी लायबल असणार आहे. मग या विद्यार्थ्यांकरिता महाज्योती, टार्टी, बार्टी आणि आरटी आणि सारथी या चारही संस्थांच्या माध्यमातून सर्व प्रवर्गातील विद्यार्थ्यांना, मग टार्टी कशासाठी काम करते, TRTI ही ST विद्यार्थ्यांसाठी, जे महाज्योती मी तुम्हाला चारही प्रवर्ग सांगितले, नंतर बार्टी जी आहे ते बार्टी जी आहे ती SC विद्यार्थ्यांकरिता आणि RT जी आहे हे आपले मातंग समाजातील जे काही इतर उपजाती आहेत त्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरिता आणि सारथी जी आहे मराठा, कुणबी, कुणबी मराठा या विद्यार्थ्यांसाठी काम करताय. ह्या 4 ते 5ही ज्या प्रशिक्षण संस्था आहे या माध्यमातून जे विद्यार्थी पदवीधारक आहे या सर्व प्रवर्गातील त्या विद्यार्थ्यांकरिता MEC जे महाराष्ट्र एज्युकेशन आपला महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस आहे त्याचे प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि त्याची सुद्धा डेट सुरू झालेली आहे आणि 1 तारखेपासून फॉर्म भरणं झालेलं आहे. मग या तीनही ब्रँचेसमध्ये जर तुमचं इंजिनिअरिंग झालं असेल तर नक्की विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या CETचा फॉर्म भरायचा आहे, तरच तुम्हाला याचा लाभ घेता येणार आहे. मग लाभ किती महिने असणार आहे? तर 11 महिने तुम्हाला त्याचा लाभ मिळणार आहे आणि प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये तुम्हाला विद्यावेतन मिळणार आहे आणि आकस्मिक निधी म्हणून 12,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे, पुस्तकं सुद्धा मिळणार आहे आणि त्याचं मोफत प्रशिक्षण तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. पण ही जी बॅच असणार आहे ही बॅच विद्यार्थी मित्रांनो अनिवासी असणार आहे. राहण्याची व्यवस्था तुम्हाला स्वतः करायची आहे, जे 10,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे त्या ह्याच्यात. मग हे कुठं असणार आहे? तर विभागाच्या लेवलला असणार आहे आणि नंतर पुण्यासारख्या शहरात असणार आहे, ज्यातून तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन प्रिपरेशन करता येणार आहे आणि क्लास घेता येणार आहे. हे झालं MES, जे तुमची डिग्री झाल्यानंतर. नंतर आहे आपलं विद्यार्थी मित्रांनो SSC. मग SSC मध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे, SSC मध्ये 12वी नंतरही तुम्ही SSC परीक्षा देऊ शकता. नंतर SSC combine graduate level म्हणजे CGL ची परीक्षा तुम्ही देता विद्यार्थी मित्रांनो, तर त्याकरिता सुद्धा पदवी झालेले जे विद्यार्थी आहेत, जे बँकेची प्रिपरेशन करत आहेत, जे विद्यार्थी नाबार्ड, LIC असे जे काही परीक्षा देत आहात आणि आपले बँकिंगमध्ये PO क्लर्कची परीक्षा देत आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना जे पदवीधारक आहेत त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की बँकिंगचे LIC, NABARD आणि ही जे काही आपली परीक्षा आहे याच्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रशिक्षणासाठी आपल्याला CETचा फॉर्म भरणं गरजेचं आहे. तुमची जर पदवी झाली असेल तर तुम्ही नक्की फॉर्म भरा. सर्व प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी भरणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला याचा लाभ या वेळेला घेता येणार आहे. मग CET ची तारीख तुम्हाला सांगितली आहे मी, तुम्हाला पुढील महिन्यात ते CET असणार आहे आणि महत्वाचा विषय 1 तारखेपासून तर 20 तारखेपर्यंतच फॉर्म भरता येणार आहे. म्हणून तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर नक्की आणि तुम्ही SSC, CGL नंतर इतर जे काही परीक्षा तुम्ही बँकिंगचे वगैरे परीक्षा देणार असाल किंवा प्रिपरेशन करत असाल तर नक्की याचा लाभ घ्या. आणि हे जे प्रशिक्षण असणार आहे हे प्रशिक्षण 6 महिन्याचं प्रशिक्षण असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. 6 महिने तुम्हाला दर महिन्याला 10,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे आणि आकस्मिक निधी 12,000 रुपये असे तुम्हाला 72,000 रुपये मिळणार आहे आणि त्यात पुस्तकं सुद्धा तुम्हाला 5 ते 6 हजार पुस्तकं त्या ठिकाणी मिळणार आहे आणि मोफत प्रशिक्षण मिळणार आहे जिल्ह्याच्या ठिकाणी. मग ते विभागाच्या ठिकाणी मिळणार आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी पण आपल्याला मिळणार आहे. पण CETचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. नंतर आहे विद्यार्थी मित्रांनो आपलं जे SSC GD झालं, बँकिंग सुद्धा झालेलं आहे आणि पोलीसचं पण आहे. तर पोलीस जे 12वी पास झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मात्र पोलीस भरती असणार आहे, परंतु पोलीस भरतीचे फॉर्म अजून सुटायचे आहेत. पण जे डिग्रीधारक विद्यार्थी आहेत त्या डिग्रीधारक विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो आणि एक ज्यांचं LLB झालेलं आहे, ज्यांचं लॉ झालेलं आहे म्हणजे 3 इयर LLB किंवा 5 इयर LLB ज्या विद्यार्थ्यांचं कंप्लीट झालेलं आहे त्यांना ज्युडिशियल JMFC ची जी परीक्षा असणार आहे, जे काही तालुका दिवाणी फौजदारी जे काही तुमचं न्यायाधीश असतंय किंवा जिल्ह्याच्या न्यायाधीशामध्ये जे काही न्यायाधीश असते याच्याकरिता जी काही परीक्षा आपल्याला द्यावी लागते ती परीक्षेकरिता सुद्धा जे LLB degree झालेली आहे या विद्यार्थ्यांकरिता सुद्धा 11 महिन्याचे क्लासेस मोफत आहे आणि ते पुण्यासारख्या ठिकाणी असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यासाठी सुद्धा ज्यांची LLB ची डिग्री झाली आहे त्यांनी सुद्धा या CET चा फॉर्म भरायचा आहे. आणि ही CET चा फॉर्म भरल्यानंतर लास्ट डेट तुम्हाला सांगितले 20 तारीख, 20 तारखेच्या आत फॉर्म भरायचा आहे. हा जो व्हिडिओ आहे हा आपल्या डिग्री धारक विद्यार्थ्यांना शेअर करा. कोणत्याही प्रवर्गातील विद्यार्थी असो त्यांना हा व्हिडिओ पाठवा, त्यांना सांगा की फॉर्म भरा, तरच तुम्हाला शासनाच्या या योजनेचा फायदा घेता येणार आहे. अन्यथा आपण म्हणू की आम्हाला तुम्ही सांगितलं नाही, आम्हाला या गोष्टी माहीत नाही. कारण ह्या ज्या बाबी आहेत ह्या तुमच्या शिक्षकांना माहीत नाही, तुमच्या प्राध्यापकांना माहीत नाही, तुमचे कर्मचारी असतील त्यांना सुद्धा माहीत नाही की TRTI काय करतं, BARTI काय करतं, MAHAJYOTI काय करतं, SARTHI काय करतं, हे कोणाला माहीत नसते. जे स्पर्धा परीक्षेमध्ये जे काही स्वतः विद्यार्थी अपडेट आहेत, जे अभ्यास करत आहेत त्यांना मात्र माहीत आहे, परंतु याचा लाभ प्रत्येक विद्यार्थ्याला घेता येणार आहे आणि सर्वांना याचा अर्ज करता येणार आहे. या अर्जाकरिता कोणतीही फीज नाही, ऑनलाईन अर्ज तुम्ही करू शकता. आणि ऑनलाईन अर्ज तुम्हाला कोणत्या ठिकाणी करायचा आहे तर ही सर्व परीक्षा ज्या आहेत ह्या परीक्षा एकाच साईटवर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे, ती म्हणजे barti.maharashtra.gov.in या साईटवरती तुम्हाला भरायचा आहे. जरी वेगवेगळ्या संस्था असेल तरी सर्व संस्थांचं कॉम्बिनेशन करून एकच संस्थाच्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि त्या फॉर्म फिलअप तुम्हाला करून 20 तारखेच्या आत फॉर्म भरणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. अन्यथा तुम्हाला या वर्षीच्या ह्या ज्या काही योजना आहेत याचा लाभ घेता येणार नाही. म्हणून जेवढे प्रवर्ग आहेत आपले, SC प्रवर्ग, नंतर ST प्रवर्ग, OBC, NT, VJ, SBC या सर्व प्रवर्गातील विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो आणि मराठा आणि कुणबी मराठा या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही आपल्या शिक्षण व प्रशिक्षण संस्थांच्या माध्यमातून देण्यात येणारे हे प्रशिक्षण आणि विद्यावेतन याचा लाभ घेण्याकरिता आपल्या सर्व प्रवर्गातील आपले भाऊ, बहन आणि नातेवाईक, विद्यार्थी मित्र सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना असलेले हे काही राहिलेले दिवस आहे त्यामध्ये फॉर्म भरता येणार आहे. जे पदवीधारक आहे या सर्वांना शेअर करा विद्यार्थी मित्रांनो. पोलीस भरतीचा दुसरा व्हिडिओ मी बनवणार आहे. यात अजून काही तुम्हाला अपडेट वाटत असेल तर नक्कीच तुम्ही मात्र कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. जे विद्यार्थी नागपूरमध्ये याचं प्रशिक्षण घेणार आहे SSCचं किंवा मग GDचं किंवा इतर जे काही असणार आहे बँकिंग, MES, नंतर JMFC असे जे आपले जे परीक्षा आहे याचं जर तुम्हाला CET चे क्लास लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे, त्यांनी आवर्जून ते लिंकवरती फॉर्म भरा तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून त्याच्यावर संपर्क साधून तुम्ही योग्य त्या अकॅडमीमध्ये, जे चांगली अकॅडमी आहे, ते नामांकित अकॅडमी आहे, यामध्ये त्याचा तुमचा फायदा होऊ शकते विद्यार्थी मित्रांनो. म्हणून तो गुगल फॉर्म भरणं सुद्धा इम्पॉर्टंट आहे. आणि Snehnils Art Of Teachingच्या दोन्ही लिंक आहे, एक व्हॉट्सअपची आणि टेलिग्रामची, यावर मात्र तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला कायमस्वरूपी अपडेट मिळेल. हा व्हिडिओ, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.